लग्न झालंय का मग मला सांगा तुम्हाला कोणत्या पद्धतीचं मंगळसूत्र घालायला जास्त आवडतं नवीन पद्धतीचं की पारंपरिक आजकाल मंगळसूत्राच्या वेगवेगळ्या डिझाईन बाजारात आल्या आहे पण मंगळसूत्र कोणत्याही डिझाईनचं असो त्यामध्ये काळे मनी तर असतातच मग असा प्रश्न पडतो की शास्त्रात जर जा सांगितलं जातं की काळा रंग घालू नये तो अशुभ असतो मग एवढ्या शुभ दागिन्यात ज्याला सौभाग्यवतीचं लेणं म्हणतो आपण त्यात काळे मणी का असतात त्याचं कारण म्हणजे परंपरेनुसार मंगळसूत्रामध्ये काळेमणी घालणं गरजेचं असतं हे मंगळसूत्र घातल्यावरच लग्न संपन्न होतं असं म्हणतात वधूच्या सोळाव्या साज शृंगारांपैकी तिचं सौंदर्य खुलवणारा दागिना म्हणून मंगळसूत्राला वरचं स्थान दिलं जातं हे मंगळसूत्र विधीपूर्वक घातलं जातं त्यानंतरच लग्नाचे विधी पूर्ण होतात असं म्हणतात मंगळसूत्रात ला हे काळेमणी घालण्यामागचं कारण असं सांगितलं जातं की विवाहित महिलांना आणि त्यांच्या संसाराला दृष्ट लागू नये म्हणून हे काळे काळेमणी घातले जातात मंगळसूत्र हा सौभाग्य अलंकार आहे त्याला पतीचं रक्षा कवचही समजलं जातं त्यामुळे स्त्रिया मंगळसूत्राला खूप जपतात याशिवाय हे काळेमणी भगवान शंकराचं प्रतीक मानलं जातात तसंच मंगळसूत्रामध्ये अनेक देवी देवतांचा वास असतो असंही म्हणतात मंगळसूत्रात दोन पत्री दोऱ्यात काळे मणी गुंफलेले असतात मध्यभागी चार छोटे मणी आणि दोन लहान वाट्या असतात दोन दोरे म्हणजे पतीपत्नीचे बंधन दोन वाट्या म्हणजे पत्नी तर चार काळे मणी म्हणजे धर्म अर्थ काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ अशी मान्यता आहे मंगळसूत्राच्या दोन वाट्यांमध्ये एक वाटी शिवाची असते तर दुसरी वाटी शक्तीचे प्रतीक आहे शिवशक्तीच्या बळावरच सासरच्या मंडळींचे रक्षण आणि सांभाळ करायचा असतो या दोन वाट्यांना गुंफणारी तार ही माहेरच्या कुलदेवीची उपासना सोडून आता सासरच्या कुलदेवीची उपासना करण्यासंबंधी हिंदू धर्माने दिलेल्या परवानगीतील आदान प्रदानाचे दर्शक आहे माहेरच्या वाटीत हळद आणि सासरच्या वाटीत कुंकू भरून कुलदेवीला स्मरून मंगळसूत्राची पूजा करून मगच ते गळ्यात घातलं जात मंगळसूत्रात काळे असल्याचे मुख्य कारण म्हणजे ते वाईट नजरेपासून रक्षण करते काळे नकारात्मक ऊर्जा शोषून घेतात त्यामुळे नववधू आणि तिच्या कुटुंबावर वाईट नजर लागू नये म्हणून हे मणी मंगळसूत्रात वापरले जातात तसेच काळेमणी शक्ती आणि स्थैर्याचे देखील प्रतीक मानले जाते वैवाहिक जीवन स्थिर आणि सुरक्षित राहावे यासाठी ते मदत करतात काळेमणी नकारात्मकतेला दूर ठेवतात आणि सकारात्मक ऊर्जा वाढवतात ज्यामुळे घरात आनंदी वातावरण निर्माण होत शिव आणि शक्तीपैकी सोनं हे माता पार्वती आणि काळेमणी हे भगवान शिवाचे प्रतीक आहे काही लोकांच्या मते काळा रंग उष्णता शोषून घेतो ज्यामुळे शरीराला फायदा होतो स्त्रिया घराबाहेर काम करतात त्यामुळे त्यांना वातावरणातील बदलांपासून संरक्षण मिळावे यासाठी हे काळे काळेमणी मदत करत असतात मंगळसूत्रात काळेमणी आणि सोनंही असत असं म्हणतात की काळ्या रंगाने दोष दूर होतो ज्योतिषशास्त्रानुसार काळा रंग हा शनिदेवाचं प्रतीक आहे तर सोनं म्हणजे पिवळा रंग हे गुरुग्रहाचं प्रतीक आहे त्याचप्रमाणे सोनं एक धातू असल्याने त्याचे काही हीलिंग गुणधर्म असतात विवाहित स्त्रियांना चिंता काळजी आणि तणावमुक्त ठेवण्याकरिता त्याची मदत होते शनि आणि गुरुमुळे तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद येतो तुमच्या वैवाहिक जीवनाला कोणाची नजर लागू नये यासाठी याचे विशेष महत्त्व असते तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तुम्ही तुमचा प्रश्न लिहू शकता त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका